विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपलं सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, जिल्हा परिषद 13 जून रोजी ज्या सर्व शिफ्ट झाल्या आहेत त्यांमध्ये कोणत्या टॉपिकवर भर होता हे सर्व आपण बघणार आहोत. ज्यांचा आता आरोग्यसेविका तसेच ग्रामसेवक यांचा पेपर बाकी असेल त्यांकरता हेल्पफुल, कारण की आपल्याला माहीत असेल की नॉन टेक्निकल जो पार्ट आहे तो मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि अंकगणित, बुद्धिमत्ता तो सर्वांसाठी कॉमन आहे आणि एकच जिल्हा परिषदचेच हे सर्व पेपर आणि IBPS conduct करणार आहे, त्यामुळे तोच पॅटर्न विद्यार्थी मित्रांनो रिपीट होणार आहे. तर आपण एक एक बघणार आहे, मराठी, इंग्लिश एक एक टॉपिक बघणार आहे. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आवर्जून लाईक करायचं आहे. तर आता कालचा जो पेपर होता त्यामध्ये अंकगणितमध्ये किंवा याला आपण रिझनिंग म्हणू शकतो, अंकगणित आणि रिझनिंगमध्ये कोणकोणते टॉपिकवर भर होता, तर मॅथ अंकगणितवर 7 क्वेश्चन विचारण्यात आले होते. त्यानंतर भागीदारीवर क्वेश्चन होतं आहे, सरळ व्याज, बोडमास, शेकडेवारी आणि मिश्रण या टॉपिकवर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी भर देण्यात आला होता. जर आपण पेपरला 2-3 दिवस जर बाकी असेल तर हे जे टॉपिक आहे ते आपण विद्यार्थी मित्रांनो एकदा व्यवस्थित रिवाईज करून घ्या, तुम्हाला फायदा होईल. त्यानंतर मराठी टॉपिकवर काळ या टॉपिकवर प्रश्न होता. त्यानंतर लिंग या टॉपिकवर प्रश्न होता. त्यानंतर वचन ओळखा, वाक्यातील चूक शोधा असे 4 क्वेश्चन विचारण्यात आले होते. त्यानंतर रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा असे 3 क्वेश्चन विचारण्यात आले होते. अशा पद्धतीने मराठी या टॉपिकवर 15 क्वेश्चन विचारण्यात आले होते. आपण याचा स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता. त्यानंतर इंग्लिश जर आपण बघितलं तर पॅराजंबल या टॉपिकवर 6 क्वेश्चन होते. त्यानंतर एरर या टॉपिकवर 4 क्वेश्चन होते. त्यानंतर error bold word in sentence यावर 4 क्वेश्चन होते. त्यानंतर अँटोनिम म्हणजे विरुद्धार्थी शब्द यावर 1 क्वेश्चन विचारण्यात आला होता. व्होलाटाईलचा विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी विचारण्यात आला होता. आपण याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्यानंतर सामान्य ज्ञान टॉपिक जर आपण बघितला ना तर सामान्य ज्ञान टॉपिकमध्ये विद्यार्थी मित्रांनो चालू घडामोडी टॉपिकवर 6 क्वेश्चन विचारण्यात आले होते आणि जो मेन भर होता तो जानेवारी ते मेपर्यंतचे चालू घडामोडी प्रश्न विचारण्यात आले होते. यामध्ये मार्च महिन्यामधले 3 विद्यार्थी मित्रांनो प्रश्न विचारण्यात आले होते. त्यामुळे चालू घडामोडी रिवाईज करायला जर जमलं तर रिवाईज करून घ्या. त्यानंतर भूगोलवर 2 क्वेश्चन होते, इतिहासवर 3 क्वेश्चन होते आणि इतर टॉपिकवर देखील प्रश्न होते. जसे ज्या जिल्ह्यातून फॉर्म भरला असेल त्या जिल्ह्यावर विद्यार्थी मित्रांनो 1 ते 2 क्वेश्चन विचारण्यात आले होते. आता लक्षात घ्या, चालू घडामोडी जर आपल्याला कमी वेळात जर करायचे असेल ना तर जानेवारी 24चे 182 क्वेश्चन आहे आपल्याकडे, फेब्रुवारीचे 270 क्वेश्चन आहे, मार्चचे 400 क्वेश्चन आहे आपल्याकडे, एप्रिलचे 200 क्वेश्चन आणि मेचे 400 क्वेश्चन आहे. PDF स्वरूपात ही मटेरियल तुम्हाला भेटेल. याची जी प्राईज आहे ती आहे फक्त 50 रुपये. तुम्ही 1 ते 2 तासामध्ये हे सर्व चालू घडामोडींचे प्रश्न रिव्हाइज करू शकता. चालू घडामोडीमध्ये मल्टिपल चॉईस क्वेश्चन असणारे प्रश्न आणि 4 ऑप्शन, तसेच अधिकची माहिती देखील या ठिकाणी देण्यात आली आहे. ज्या विद्यार्थी मित्रांना पाहिजे असेल त्यांनी 9356256034 यावर व्हॉट्सअप करायचं आहे. त्याच पद्धतीने आरोग्य सेविका याचा फॉर्म ज्या विद्यार्थ्यांनी भरला असेल तर लक्षात घ्या, यामध्ये तुम्हाला एकूण 1480 टेक्निकल क्वेश्चन भेटणार आहेत. प्राईज आहे 199, परंतु ऑफरमध्ये तुम्हाला फक्त 149मध्ये हे मटेरियल भेटून जाईल. तर परचेस करण्याकरिता सेम क्रमांकावर व्हॉट्सअप करा. ज्यांचा ग्रामसेवकचा पेपर बाकी असेल तर त्यांनी लक्षात घ्यायचं आहे, जो टेक्निकल सिलेबस त्यांनी दिला आहे ना, त्या टेक्निकल सिलेबसवर प्रत्येक टॉपिकसाठी सेपरेट PDF file आहे. असे टोटल 4000 प्रश्न आहे. तुम्हाला ऑफरमध्ये हे 299मध्ये भेटून जाईल. लक्षात घ्या, तुम्ही जर अजून कोणताही अभ्यास केला नसेल परंतु पेपरच्या 2-3 दिवस आधी जर चांगल्या पद्धतीने जर रिव्हाइज केलं तर टेक्निकल तुमचा टॉपिक कव्हर होऊन जाईल. त्याच पद्धतीने यावर 2500 क्वेश्चन जर फक्त तुम्हाला पाहिजे असेल तर ते तुम्हाला 199 रुपयामध्ये भेटून जाईल. यापैकी कोणतंही मटेरियल पाहिजे असेल तर आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करायचं आहे. त्याच पद्धतीने सामान्य ज्ञान या टॉपिकवर 4000 प्रश्न आहे. यामध्ये राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था, सामान्य ज्ञान 99 याची प्राईज आहे, हे देखील आपण घेऊ शकता. त्याच पद्धतीने आरोग्यसेवक पुरुष यासाठी देखील मटेरियल आहे. तसेच आपण आरोग्यसेविका आणि आरोग्यसेवक याकरिता जी क्वेश्चन बँक व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत त्याचीच देखील लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत, बघून घ्या. टेलिग्राम चॅनल आहे, त्याला देखील जॉईन करा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.